विद्यार्थी मैत्रिणींनो, गेले 3 दिवस आपण 12व्या वर्गाच्या परीक्षा फॉर्म भरतो आहे. खूप विद्यार्थिनींनी परीक्षा फॉर्म भरून झाले आहेत, खूप विद्यार्थिनींचे, पण काही 2-3 मुली अशा आहेत, प्रत्येक वर्गातल्या आहेत. म्हणजे अ वर्गातल्या 3 मुली राहिल्या आहेत, ब वर्गातली एकच मुलगी राहिली आहे, धनश्री गायकवाड, तिच्याशी मी संपर्क केला आहे. आणि क वर्गाच्या काय 2-3 विद्यार्थिनी, त्या सगळ्या विद्यार्थिनींनी ताबडतोब महाविद्यालयात या, परीक्षा फॉर्म भरा. जर तुम्ही परीक्षा फॉर्म भरला नाही तर तुम्हाला परीक्षेला बसता येणार नाही. वारंवार सूचना देतो आहे आम्ही, तुम्हाला फोन करतो आहे की परीक्षा फॉर्म भरून घ्या. आणि एक लक्षात ठेवा बेटा की तुम्ही परीक्षेला फॉर्मवर जे विषय लिहिले आहेत तेच विषय तुम्हाला हॉल तिकीटवर येणार आहेत. म्हणजे तुम्ही घेतलेले विषयच तुम्ही परीक्षा फॉर्ममध्ये लिहिले. आम्ही चेक केला आहे, बहुतेक विद्यार्थिनींनी व्यवस्थित लिहिलेला आहे. काही विद्यार्थिनींनी काल तुम्हाला एक सूचना दिली होती क वर्गाला की गणवेशात उपस्थित राहा म्हणून. आज वर्ग 12वीचे पिरियड होणार आहेत. सगळ्या विद्यार्थिनींनी महाविद्यालयाच्या गणवेशात उपस्थित राहायचं आहे आणि तुम्हाला I card मागच्या वर्षीचेच घालून या. या वर्षीचे I card ॲडमिशनच्या वेळेस कोरोना जन्य परिस्थिती असल्यामुळे आपण ॲडमिशनही तशाच घेतल्या आणि कदाचित तुम्हाला ते आयडेंटिटी कार्ड मिळाले नसतील तर तुमचे मागच्या वर्षीचे जे आयडेंटिटी हे आहेत I card, तेच I card तुम्ही आज महाविद्यालयात घालून येऊ शकता. पुन्हा सांगते, स्वतःचं सॅनिटायझर घेऊन या, स्वतःची पाण्याची बॉटल घेऊन या आणि तुमचं स्वतःचं साहित्य सोबत घेऊन या. तिथे गर्दी होणार आहे, तुम्हाला सोशल डिस्टन्सिंग पाळायची आहे. स्वतःचं स्वतःला करा, आम्ही सूचना तर देतच राहूत, पण तुम्हालाही स्वतःचं वैयक्तिकरित्या करायचं आहे. आज सगळ्या खूप विद्यार्थिनींना असा मनात प्रश्न आला आहे की मॅडम आम्ही पिरियड कोणते आणायचे आहेत. आज आपण पहिल्यांदाच एकत्रीकरण करतो आहे, सगळ्या वर्गांना एकत्र बोलवलं आहे. तर तुम्ही मराठी, इंग्रजी, राज्य इतिहास असे 4 विषय सोबत घेऊन या बेटा. मग आज मी तुम्हाला टाइमटेबल देईल आणि मग नेहमीसारखे आपले पिरियड सुरू होतील. ज्या विद्यार्थिनींनी अद्यापपर्यंत आम्हाला संमतीपत्र तर दिली नाहीत अशा विद्यार्थिनींनी महाविद्यालयात येऊ नका, कारण ज्या विद्यार्थिनींचे संमतीपत्र दिली आहे त्या विद्यार्थिनींची एक यादी तयार झाली आहे आणि त्या यादीनुसार आम्ही आज तुम्हाला वर्गात बसवणार आहोत. वर्ग खोल्या आहेत F11, 10 आणि 9. आपल्या वर्गखोलीवर नावं लिहिलेली आहेत. F11 अ वर्ग बसेल, F10 ब वर्ग बसेल आणि F9 मध्ये क वर्ग बसणार आहे.
प्रार्थना होणार नाही, कारण सरळ तुम्हाला महाविद्यालयात आल्यानंतर आपापल्या वर्गात जाऊन बसायचं आहे. वेळ दिली आहे तुम्हाला 12 वाजताची आणि 12 वाजून 10 मिनिटांनी पहिला पिरियड तुमच्या वर्ग शिक्षकाचा होणार आहे. तुम्ही आपापल्या वर्गात सरळ जाऊन बसायचं. एकदा वर्गात बसल्यानंतर बाहेर निघायचं नाही. आपण आपली काळजी घेऊया आणि आम्हालाही मदत करा, कारण स्वतःची काळजी स्वतःला घेणं इथे जरुरीचं आहे. ठीक आहे बेटा, सगळ्याजणी व्यवस्थित या, आम्ही तुमचं स्वागत करू. काल आपण कविता पाहिली, दुसरी कविता रोज मातीत. त्या कवितेचे कडवे पण पाहिले, ते समजावून घेतले. आज आपण त्याची कृती पाहणार आहोत. पान नंबर 8, कृती. आता ज्यांनी ती कविता बोट ठेवून वाचली असेल, ही रिव्हिजन सुरू आहे बेटा तुमची. अजून एक महत्त्वाचं सांगते, काही विद्यार्थिनींच्या आई वडिलांचे मला फोन आले होते की मॅडम आम्ही आमच्या विद्यार्थिनी पाठवू शकत नाही पाल्य. तर तुम्हाला व्हिडिओ चालू राहणारच आहेत, व्हिडिओद्वारे पण तुम्ही अभ्यास करू शकता. अजून काही अवधी जाऊ द्या, ही परिस्थिती अजूनही कमी होऊ शकते. कोविडचे रुग्ण कमी होतात आहे, कदाचित त्या दरम्यान लस आली तर सगळ्यांना लसीकरण पण होऊ शकतं. अजून थोडे 8-10 दिवसांनी आपल्याला काय परिस्थिती आहे त्याची पूर्ण कल्पना येऊन जाईल. तर तुम्ही आपले पाल्य महाविद्यालयात पाठवले नाही तरीही काही हरकत नाही, आम्ही पनिशमेंट करणार नाही आहोत, पण त्यांनी घरी बसून अभ्यास केला पाहिजे. जेव्हा आम्ही म्हणू तेव्हा महाविद्यालयात उपस्थित राहिलं पाहिजे. काही ते परीक्षा फॉर्मचं सांगितलं ना, कारण परीक्षा फॉर्मवर त्या विद्यार्थिनींची सही असते, स्वतःची वैयक्तिक, म्हणून आम्ही तुम्हाला तिथे बोलवलं होतं. काढा पान नंबर 8. पहिली कृती आहे तुमची, कवितेतील स्त्री करत असलेली विविध कामे. आता प्रत्येक कडव्यामध्ये तुम्ही ती काय कामं करते हे सांगितलं आहे. सरी काय करते पहिल्या याच्यामध्ये, वाफ्यामध्ये कांदे लावते. दुसऱ्या कडव्यामध्ये झेंडूची फुलं तोडून घरादाराला तोरण बांधते. त्यानंतर उसाचं बेणं दाबते, दाबते की नाही हे, तर अशी तिची कामं सांगितलेली आहेत. 4 कामं तुम्हाला त्यात लिहायची होती. वाफामध्ये कांदे लावणे, झेंडूची फुलं तोडणे, मग ती तोडलेल्या फुलांच्या घरादाराला तोरण बांधणे आणि उसाचं बेणं मातीत दाबणे.
त्यानंतर दुसरी आहे तुम्हाला संदर्भानुसार योग्य जोड्या लावा. दोन गट दिली आहेत, अ गट आणि ब गट. अ गटामध्ये तीन पर्याय दिले आहेत. नाही ग कांद ग जीव लावते, दोन काळ्या आईला हिरवं गोंदते, तीन हिरवी होऊन मागे उरते. इकडे दिलं आहे गोंदण्याच्या हिरव्या नक्षीप्रमाणे शेत पिकाने सजवते. आ अतोनात कष्टानंतर हिरव्या समृद्धीच्या स्वरूपात शिल्लक राहते. आणि तीन दिला आहे स्वतःचा जीव जणू कांद्याच्या रोपाच्या रूपाने लावते. आता तुम्हाला या जोड्या लावता आल्या पाहिजे. नाही कांदा ग जीव लावते, कोणाशी जोडी लावाल तुम्हाला? ईशी. स्वतःचा जीव जणू कांद्याच्या रोपाच्या रूपात लावते. दोन आहे काळ्या आईला हिरवे गोंदते, म्हणजे गोंदनाच्या हिरव्या नक्षीप्रमाणे शेत पिकाने सजवते. ॲक्च्युली काळी आई म्हणते का ती शेतीला काळी आई समजते. आता इथे हे लक्षात घ्या, उपमा दिली आहे शेतीला तिने आईची, जननीची. तर मग ती काय करते, या गोंदन, गोंदन तुम्हाला माहीत आहे. आता पूर्वी इतक्यात तर कोणी गोंदलेलं तुम्ही पाहिलं नसेल. पूर्वी जत्रा असायच्या ना, या जत्रेमध्ये गोंदवून घेतलं जायचं, चेहऱ्यावर, कुठे हातावर. काय तुम्ही टॅटू काढता की नाही, आजकाल हे टॅटू प्रकार आले आहेत. टॅटू प्रकार म्हणजे काय, हे गोंदणेच आहे. पण ते आता टॅटू कायमस्वरूपी असतो की नाही हे मला माहीत नाही, पण गोंदण कसं आहे बेटा, हे कायमस्वरूपी असतं. जिथे गोंदल्या गेलं ना ते मरेपर्यंत ते गोंदण निघत नाही. म्हणजे काळ्या आईला हिरवे गोंदते म्हणजे गोंदण्याच्या हिरव्या नक्षीप्रमाणे शेत पिकाने सजवते. तीन आहे तुमचं हिरवी होऊन मागे उरते, अतोनात कष्टानंतर हिरव्या समृद्धीच्या स्वरूपात शिल्लक राहते. हिरवी होऊन म्हणजे मग ती पेरणी केली आहे ना तिने, ती पेरणीचे हळूहळू छोटे छोटे रोपं तयार होतील आणि मग हे रोपं कसे दिसतात, समृद्धी, सगळ्या शेतभर रोपं आलेली आहेत. मग म्हणून ते अतोनात कष्टानंतर हिरव्या समृद्धीच्या स्वरूपात शिल्लक राहते. तिच्या कष्टाला फळ येतं आणि शेतभर काय होते, छोटे छोटे रोपं उगवतात, हिरवंगार गालीचा पसरल्यासारखा दिसतो. म्हणजे हिरवं होऊन मागे उरते, जोडी लावाल आशी, अतोनात कष्टानंतर हिरव्या समृद्धीच्या स्वरूपात शिल्लक राहते. दुसरं आहे खालील ओळीचा अर्थ लिहा. आता हा अर्थ तुम्हाला जसा समजला तसा लिहून टाकायचा आहे.
कारण प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या प्रकारे विचारलं आहे बरं तुम्हाला. सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते, नाही ग कांद ग, नाही कांद ग जीव लावते बाई जीव लावते. म्हणजे ही कष्टकरी स्त्री काय करते आहे की जे वाफे तयार केले आहेत ना पेरण्यांसाठी, सरी आखल्या आहेत, या सऱ्यामध्ये कांद्याचं रोप लावते आहे. कांदा म्हणजे खरोखरचे कांदे नाही लावायचे बरं तिथे आपल्याला, नाही तर तुम्ही म्हणाल कांदे ठेवले, तर कांद्याचं रोप लावते आहे. हे कांदे नाही आहेत, जणू काही ती आपला जीव तिथे रोपाच्या रूपाने लावते आहे. कांद्याच्या रोपाच्या रूपाने ती आपला जीव या काळ्या मातीत लावते आहे. ठीक आहे. त्यानंतरचं आहे काव्य सौंदर्य. तुम्ही 8वी 9वी 10वीमध्ये हे असं शिकलेलं आहात. भावसौंदर्य, विचार सौंदर्य, म्हणजे नुसता अर्थ. तर याच्यामध्ये तुम्हाला खालच्या ओळीमध्ये आहे, काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते, या ओळीतील भावसौंदर्य स्पष्ट करा. आता एखाद्या ओळीचा भावसौंदर्य लिहिताना तुम्हाला जसं तुम्ही पहिल्यांदा लिहायचे किती 8वी 9वी 10वीमध्ये, त्याच प्रकारे व्यवस्थित पॅरेग्राफ 3-4 पॅरेग्राफमध्ये उत्तर लिहायचं आहे तुम्हाला. काळ्या आईला हिरवं, पहिल्यांदा ही ओळ कशातली आहे? रोज मातीत या कवितेमध्ये कवित्री कल्पना दुधाळ यांनी, म्हणजेच कसंही तुम्ही लिहू शकता, कवित्री कल्पना दुधाळ यांनी रोज मातीत या कवितेमध्ये शेतात दिवसभर शेतात राबणाऱ्या कष्टकरी स्त्रीचे हृदयगत मनोगत आर्त शब्दात व्यक्त केला आहे. आता हे शब्द लिहिले पाहिजे असं नाही, तुम्ही सरळ कवित्री कल्पना दुधाळ यांनी रोज मातीत या कवितेमध्ये कष्टकरी स्त्रीचे मनोगत व्यक्त केले आहे असंही लिहू शकतात. पण तुम्हाला त्या कवितेचं नाव, कवितेचे लेखिकेचं नाव आणि कवितेची मध्यवर्ती कल्पना तिन्हीही तुमच्या पहिल्या पॅरेग्राफमध्ये यायला पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला त्या धड्याचे लेखक आणि कवितेचे लेखिका तुम्हाला पाठ असायला पाहिजे. मग खालच्या पॅरेग्राफमध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे, त्या ओळींचा अर्थ लिहायचा आहे. काळ्या आईला म्हणजे काळ्या भोर मातीच्या शेतात ही शेतकरी स्त्री काय करते, आपलं सर्वस्व अर्पण करून जीव लावते. तुम्हाला आहे हे दिलेलं. शेतातल्या धान्याने शेतकऱ्याचे जीवन पोसले जाते, म्हणून या काळ्या शेताला शेतकरी स्त्री काय संबोधते आहे, आई संबोधते. आता तुम्ही तुमच्या शब्दात सुद्धा लिहू शकता.
लेकराचे संगोपन करणाऱ्या आईचा दर्जा ती शेतीला देते. ही ती तिची काळी आई आहे. या काळ्या मातीवर स्वतःच्या घामाचे शिंपण करून जेव्हा त्यातून हिरवेगार पीक येते, तेव्हा त्या काळ्या आईचे पांग फिटले असं शेतकऱ्यांना वाटतं. जणू ती गोंदणाऱ्या हिरव्या नक्षीप्रमाणे जेव्हा ते पीक वर येतं ना छोट्या छोट्या रूपाने, तेव्हा जणू काही ते गोंदण केलं आहे शेतीवर असं त्या शेतकऱ्याला वाटत असतं. इथे तुमचा अर्थ झाला. मग खालच्या याच्यामध्ये लिहायचं आहे तुम्हाला, पिकाने फुलून आलेल्या शेत म्हणजे धरतीच्या अंगावरचे हिरवे गोंदण होय. स्त्री सुलभ नितळ प्रेमळ भावना या ओळीतून कमाली व्यक्त केले आहेत. शेतकरी स्त्रीच्या मनातील प्रेमळ भाव किंवा स्नेह आर्द्र भाव या ओळीतून प्रगट झाले आहे. तुम्ही असंच लिहिलं पाहिजे असं नाही, तुम्ही तुमच्या शब्दात सुद्धा मांडू शकता. दुसऱ्या याच्यामध्ये दिलं आहे तुम्हाला, नाही बेन ग मन दाबते बाई दाबते, काड्या काड्यांनी संसार साधते बाई साधते. या ओळीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. तुम्हाला विचार याच्यात का कोणता विचार मांडला गेला आहे हे सांगायचं आहे. याचा अर्थ तुम्हाला त्या कवितेचा पूर्ण आशय माहीत असला पाहिजे, प्रत्येक ओळीचा अर्थ माहीत असला पाहिजे. पुन्हा तसंच लिहायचं आहे. ही ओळ कशातून घेतली आहे आपण, कोणत्या कवितेतून उतरवली आहे, लेखिका कोण आहे आणि त्यातली मध्यवर्ती कल्पना कोणती आहे. त्यानंतर या ओळींचा अर्थ लिहायचा. शेतकरी स्त्री काय करते, वाफ्यात कांद्याचे रोपं लावते, तशी ऊसाची लागवडही करते. ऊसाचे पीक घेण्यासाठी आधी मातीमध्ये ऊसाची छोटी छोटी कांड पेरावी लागतात. आता ज्याला बेणं म्हटलं आहे तिने, बेणं दाबते नाही का, छोटे छोटे अशा कांडे केले जातात आणि हे कांडे शेतामध्ये जमिनीत दाबावे लागतात. मग त्याच्यावर माती पसरवली जाते आणि मग याच्यातनं ऊसाचं रोप निघतं. तसं ऊसाचे पीक घेण्यासाठी आधी मातीमध्ये ऊसाची छोटी छोटी कांडे पेरावी लागतात. पेरणे म्हणजेच काय, दाबणे म्हटलं आहे त्याला तिने. हे ऊसाचे बेणे रुजवणे हे मोठ्या कष्टाचं काम आहे. भविष्यकालीन उपजीविकेसाठी हे बेणे रोवण्याचे कष्टाचे काम शेतकरी स्त्री करीत असते. बेणे नव्हे तर ती काय म्हणते, मी स्वतःचं मनच दाबते आहे. स्वतःला मातीत गाडून ती संसाराचा गाडा सावरते. अशा प्रकारे ती काडी काडी जमवून आपला संसार चालवते आहे.
शेतकरी स्त्री अहोरात्र शेतात काम करून आपलं मन दाबते, म्हणजे आपल्याला कितीही कष्ट करावे लागले तरी ती त्याचं तक्रार करीत नाही. काडी काडी जमवून आपला संसार ती उभा करते. यातून तिच्या कष्टाचे चित्रण कवितेमध्ये स्पष्ट करण्यात आले आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये 80 शब्दाचं उत्तर लिहायचं आहे, मग तुम्ही सारांश रूपाने लिहू शकता. त्यानंतर नंतरचा प्रश्न आहे रसग्रहण करा. हा मात्र प्रश्न तुम्हाला पहिल्यांदा ज्या मुली हे करणार नाही ना, निबंधाच्या खालचा प्रश्न येतो रसग्रहण करा. बहुतेक यावर्षी तुम्ही पठित कविताच येऊ शकता, कधी कधी अपठित कविता पण येऊ शकते बरं. आता बहुतेक बोर्डाने अजून आम्हाला कळवलेलं नाही, पण पठित कविताच येतील रसग्रहण करण्यासाठी. तर जेवढ्याही कविता आहेत आपल्या पुस्तकामध्ये त्या कवितेचा पूर्ण अर्थ वाचून ठेवा, व्यवस्थित लिहून ठेवा आणि डोक्यात फिट बसवा, कारण रसग्रहणासाठी तुम्हाला कविता पठित कविता येणार आहेच. याच्यात रसग्रहणासाठी तुम्हाला खाली ओळी दिल्या आहेत. उन्हा तानात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन मागे उरते बाई उरते, खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये ही स्त्री कसं ते हे तुम्हाला हे कडवं मी शिकव, उन्हातानात ती काय करते आहे, किती ऊन असो वारा असो, आपलं याचं पहिल्यांदा पुन्हा त्याच प्रकारे लिहायचं. ही कविता, हे ओळी कशातल्या आहेत, लेखिका कोण आहे, मध्यवर्ती कल्पना कोणती आहे, मग त्याच्यातले शेतकरी महिला आपल्या संसारासाठी शेत जमिनीमध्ये दिवसभर कष्ट करीत असते. वाफ्यामध्ये जे वाफे तयार केले त्यात कांदे लावते, मन दाबून उसाची कांडे जमिनीत पुरते. त्यानंतर हे कष्ट भर उन्हात उन्हातानाची पर्वा न करता दिवस रात्र ती करीत असते. ती जमिनीत आपले आयुष्य समर्पित करते पुढचे हिरवे स्वप्न जगण्यासाठी. सुगीच्या हंगामात जेव्हा तरारलेले हिरवेगार शेत फुलते तेव्हा जणू या हिरवेपणात ती स्वतःचं कष्टाचं उगवून आले, तिचे कष्टच उगवून आलेले असतात. खोल विहिरीतून पोहऱ्याने ती पाणी उपसते. काल मी समजावून सांगितलं पोहरा म्हणजे काय, पाणी शेंदणे काय म्हणजे काय. पूर्वी पाणी काढावं लागायचं विहिरीतून आणि मग शेत जमिनीला द्यावं लागायचं. तर ती ते कष्टानं गंमत नाही आहे, खोल विहिरीतून ते पाणी काढणं आणि मग वाफेद्वारे ते प्रत्येक पिकापर्यंत पोहोचवणं. तर ती पाणी उपसते आणि पिकांना पाजते. अशा प्रकारे संसार फुलण्यासाठी, संसार म्हणजे हे शेत, त्यातले पिकं म्हणजे काय, तिचा संसार आहे, तिची मुलं बाळं आहेत.
ते रोज हे ती आपल्या शेतजमिनीमध्ये नांदत असते. आता याच्यात भाषा सौंदर्य विचारलं आहे का तुम्हाला? पाहायचं, जे विचारलं असेल तेवढंच लिहायचं. ठीक आहे बेटा. त्यानंतरचं खाली आहे अभिव्यक्ती वा. काल मला एका विद्यार्थिनींनी विचारलं, अभिव्यक्त होणे म्हणजे काय मॅडम? अभिव्यक्त म्हणजे तुम्हाला समजलेला अर्थ तुम्हाला तिथे लिहायचा आहे. पहिला प्रश्न आहे त्याच्या, शेतकरी स्त्रियांच्या कष्टमय जीवनाचे वर्णन कवितेच्या आधारे लिहा. या कवितेत या स्त्रीचं कष्टमय किती दिवस रात्र कष्ट करताना दाखवली आहे त्याच्यामध्ये, तर जसं वर्णन आलं असेल तशाच्या तसं लिहायचं आहे. पहिल्यांदा पुन्हा तीच पद्धत, हे आवळी कुठून घेतल्या आहेत, लेखिका कोण आहे आणि मध्यवर्ती कल्पना कायम लक्षात ठेवा बेटा. हे कष्टकरी शेतकरी महिला शेतातल्या वाफ्यामध्ये त्या कांदे लावते, जीव ओतून काम करत असते, काळ्या मातीला हिरव्या गोंदणाने सजवते, सोन्यासारखी झेंडूची फुले तोडून त्याच्या माळा करून घरादाराला तोरण लावते, ऊसाच्या पिकासाठी ऊसाची छोटी कांडे मातीत दाबते, जणू ती स्वतःचं मनच मातीमध्ये दाबते आहे. काड्या काड्या जमवून आपला संसार ती उभा करते आहे. उन्हा तानात दिवसभर खपून भविष्यातले हिरवे सुगीचे स्वप्न ती दिवस रात्र पाहत असते. विहिरीचं पाणी शेंदून काढते आणि ते पिकांना पाजत असते. अशा प्रकारे अहोरात्र शेतात कष्ट करून स्त्री आपल्या संसारातील साऱ्या माणसांना आनंदी राहण्यासाठी प्रयत्न करत असते. काळ्या आईच्या कुशीत हिरवेगार पिकाचे स्वप्न रात्रंदिवस पाहत असते. म्हणून ती म्हणते, जणू काही मी मातीतच नांदते आहे, मातीसोबतच संसार करते आहे. तुमच्या परिसरातील कष्टकरी स्त्रियांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहातील योगदान स्पष्ट करा. आता आपल्या आजूबाजूला पुष्कळ कष्टकरी म्हणजे काम करणारे आपण स्त्रिया पाहत असतो. आता ही स्त्री कोणती आहे नेमकी असं सांगू शकत नाही. तुमच्या घरी येणारी भांडेवालीचंही वर्णन तुम्ही करू शकता, ती आपलं घरदार कसं चालवते हे पण लिहू शकता, किंवा आपल्या शेजारी राहणाऱ्या काकूचंही वर्णन तुम्ही लिहू शकता. याला बंधनं नाही, तुम्ही तुमच्या शब्दामध्ये हे लिहू शकता. ठीक आहे. त्यानंतर उपक्रम दिला आहे तुम्हाला, शेतकरी महिलेच्या मुलाखत घेण्यासाठी प्रश्नावली तयार करा. प्रश्न किमान 12 ते 15 असले पाहिजे. म्हणजे त्या स्त्रीला नाव, गाव, तुम्ही हे काय करता वगैरे सगळं क्रमाने.
मी शिकवलं आहे प्रश्नावली तयार कशी करायची आहे ते. कष्टकरी पण महिला, शेतकरी महिला तुम्हाला लिहायची आहे. त्यानंतर आहे यूट्यूबवरील कवी विठ्ठल वाघ याची तिफन कविता ऐका. आता हे तुम्ही सतत मोबाईल वापरता, त्यामुळे यूट्यूबवरून तुम्ही ही तिफन कविता ऐकून ठेवायची आहे. तोंडी परीक्षेसाठी तुम्हाला खाली हे दिलं आहे. प्रस्तुत कवितेचे तालासुरात सादरीकरण करा. तुम्हाला चव्हाण सरांनी तालासुरात ही कविता कशी म्हणायची आहे पाठ करून ठेवा कविता. आपण तोंडी परीक्षा घेणार आहोत ना बोर्डाची, तेव्हा ही कविता तुम्ही मला म्हणून दाखवली तरी चालते. त्यानंतर प्रस्तुत कवितेचा सारांश तुमच्या शब्दामध्ये सांगा. तुम्हाला ही कविता जशी समजली तशी तुमच्या शब्दामध्ये मला सांगायची आहे, केव्हा? तोंडी परीक्षेच्या वेळेस. ठीक आहे बेटा, पुढच्या वेळेस आपण दुसरी कविता घेऊ. ठीक आहे, व्यवस्थित प्रश्नाचे उत्तरं लिहून ठेवा.